विषयाची व्याप्ती. विषयाची व्याप्ती बघायची झाली तर काय आहे विषयाची व्याप्ती डिस्कस करूयात. की जसं म्हणलं तुम्हाला तीन घटकांमध्ये या विषयाची व्याप्ती आपल्याला सांगता येते. कोणते कोणते तीन घटक आहेत? तर तीन घटकांपैकी पहिला घटक आहे तुम्हाला विचारवंत. 6 विचारवंत आहेत, सिलेबस आहे तुमच्या समोर, ठीक आहे. <clears throat> Karl Marx पासून GH Mead पर्यंत, ठीक आहे. आता हे जे विचारवंत आहेत याच्या व्यतिरिक्त सुद्धा विचारवंत आहेत. जर विचारवंतांबद्दल बोलायचं झालं तर पेपर 2 बघा, ओपन करा तुमच्या सिलेबसमध्ये. पेपर <clears throat> 2 मध्ये तुम्हाला युनिट 1 दिसतंय का? पेपर 2 पार्ट 1 युनिट 1, ठीक आहे. तीन नावं दिसतायत का तुम्हाला? GH Ghurye, Gangaram Sadashiv Ghurye, ठीक आहे, हा MN Srinivas आणि ARD, बरोबर, <clears throat> AR Desai, right. हे कोण आहेत? हे भारतीय विचारवंत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त पण खाली बघा, जेव्हा जाती व्यवस्था आहे तिथे दिसतायत तुम्हाला नावं, Louis Dumont, Andre Beteille, AR Desai, दिसतायत का नावं? बरोबर. पाठ आहे का तुमच्या सरांचा सिलेबस? <laughs> तुमचाही पाठ असला पाहिजे, ठीक आहे, पाठ करावा लागेल सिलेबस, ठीक आहे, राईट. तो म्हणजे आपल्याला एक तर गोष्ट इथे क्लिअर करा की विचारवंत फक्त इथेच नाहीये की सर हे 6च आहेत का? नाही, फक्त असं आहे की हे 6 जर सिलेबस तुम्ही थोडंसं बघितला की या 6ची नावं स्पेसिफिकली आपल्याला दिली आहे आणि त्यांचे आपल्याला विचार बघायचे आणि टॉपिकचं नावच आहे समाजशास्त्रीय विचारवंत, म्हणून यांना डिटेल अभ्यास करायचा आहे. पण जर थोडासा फरक तुम्ही बघितला, परत पेपर 2 सेक्शन A open करा, जिथे तुम्ही ते 3 नावं बघितले भारतीय विचारवंतांचे, तर तिथे ते 3 नावं कंसात दिली आहेत ना, काय फरक असेल? बारीक बारीक डिस्कशन आहे का, काय फरक असेल? पहिले काय म्हटलंय GH Ghurye यांच्या समोर काय म्हटलंय? प्राच्यविद्याशास्त्र, बरोबर. MNS यांच्या समोर काय म्हटलंय? संरचनात्मक प्रकार्यवादी, आणि ARDच्या समोर मार्क्सवादी, बरोबर, राईट. याचा अर्थ काय आहे की दृष्टिकोन तो आहे त्याच्यातले एक थिंकर बघायचे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर प्राच्यविद्याशास्त्र डिस्कस करणारे फक्त GH Ghurye नाही, इरावती कर्वे पण आहेत प्राच्यविद्याशास्त्र डिस्कस करणाऱ्या, ठीक आहे. <clears throat> Even Louis Dumont पण प्राच्यविद्याशास्त्राबद्दल बोलतात, मॅक्स मुलर प्राच्यविद्याशास्त्राबद्दल बोलतात, बेडन पावेल प्राच्यविद्याशास्त्राबद्दल बोलतात. हे सगळे लोक आहेत प्राच्यविद्याशास्त्राबद्दल बोलणारे, पण आपल्याला सिलेबसमध्ये दिलेले आहेत फक्त GH Ghurye. येते लक्षात? म्हणून GH Ghurye यांचा पूर्ण अभ्यास नाही करायचा आहे आपल्याला, आपल्याला फक्त प्राच्यविद्याशास्त्राबद्दल GH Ghurye काय म्हणतात तेवढंच डिस्कस करायचं, कळलं का? पण इथे उलट आहे, याच्यावरून तर समजत असेल ना, इथे पहिले थिंकरचं नाव दिलेलं आहे आणि मग त्यांच्या फिलॉसॉफी दिलेली आहे.
तिकडे उलट आहे, पहिले फिलॉसॉफी दिली आहे, दृष्टिकोन दिलाय, मग थिंकरचं नाव दिलंय. याचा अर्थ असा आहे हे थिंकर डिटेल डिस्कस करायचे. म्हणून जर तुम्ही काही व्हिडिओज मध्ये असं ऐकलं असेल की सहाच थिंकर आहे, सहाच थिंकर आहे, तसं त्यांचंही काही चुकीचं नाहीये म्हणणं, तसे सहाच आहेत <clears throat> detail discuss करायचे, बरोबर. पण बाकी भरपूर आहेत अजून. तो हे सहा नावं डिटेल डिस्कस करू. बाकी मी तुम्हाला कमीत कमी 30 नावं देईल, कमीत कमी सांगतोय की जे उत्तरांमध्ये वापरायचे आहेत. ठीक आहे, ते कसे वापरायचे, काय करायचे ते पण मी सांगेन. ठीक आहे, सोपं करून सांगेन सगळं, काही काळजी करू नका. Okay right. <clears throat> तो हे म्हणजे हा एक कंपोनंट आहे विचारवंतांचा, की जे लिहितोय ना सगळं, हे सगळं चर्चा हा एक कोर पार्ट आहे तुमच्या सिलेबसचा की जो कव्हर व्हावा लागेल, कारण हा पेपर 1 पेपर 2 सगळीकडे येणार. ओके, असं होणार नाही की हे संपलं की संपलं. 3 पार्ट सांगितले तुम्हाला. दुसरं विचार शाखा आहेत. आता जे मी तुम्हाला सांगितलं काय, समाजशास्त्र विज्ञान, बरोबर. समाजशास्त्र म्हणजे विज्ञान आहे आणि कुठल्याही सामाजिक वास्तव्याचा अभ्यास हा वैज्ञानिक दृष्टिकोनातून करता येतो. म्हणजे वस्तुनिष्ठता आणि सार्वभौमता येऊ शकते, सार्वभौमता नाही सार्वजनिकता, ठीक आहे, सार्वत्रिकता येऊ शकते. तर वस्तुनिष्ठता आणि सार्वत्रिकता येऊ शकते हे सांगण्याचं काम ज्यांनी केलं ते विचारवंत आहे प्रत्यक्षार्थवादी. ठीक आहे, पॉझिटिव्हिस्ट म्हणतो त्यांना, प्रत्यक्षार्थवादी विचारवंत. आणि अप्रत्यक्षार्थवादी त्यांच्या विरुद्ध, निगेटिव्हिस्ट नाही म्हणत त्यांना, त्यांना नॉन पॉझिटिव्हिस्ट म्हणतो. ठीक आहे, इंग्लिशमध्ये, मराठीत हे सगळे प्रमाण शब्द आहेत. ओके, अप्रत्यक्षार्थवादी, प्रत्यक्षार्थवादी विचारवंत. ठीक आहे, जे हे कोण, हे म्हणजे म्हणतात, जे सांगितलं ना उदाहरण मोबाईलवालं, सामाजिक वास्तविकतेचा व्यक्तिनिष्ठ दृष्टिकोनातून अभ्यास करणारे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही हे एक शब्द लिहून ठेवले फक्त तरी चालेल, वस्तुनिष्ठ दृष्टिकोनाने अभ्यास करणारे आणि इथे व्यक्तिनिष्ठ दृष्टिकोनातून अभ्यास करणारे, म्हणजे संशोधकाची व्यक्तिनिष्ठता येणार सामाजिक वास्तव्याचा अभ्यास करत असताना, म्हणून समाजशास्त्र विज्ञान नाही नॉन पॉझिटिव्हिस्ट वाले, बरोबर. या पॉझिटिव्हिस्ट याच्यात कोण कोण येतं तुमचं, याच्यात येतात तुमचे ऑगस्ट कॉम जे जनक समाजशास्त्राचे, हर्बर्ट स्पेन्सर, ठीक आहे, सेंट सायमन, इमाइल डर्कहाइम, हे चार लोक मेनली येतात, बाकीचे येतात, हे चार आपल्याला सिलेबस मध्ये आहेत कोर. अप्रत्यक्ष अर्थवादी, अप्रत्यक्ष अर्थवादी मी सांगितलं तुम्हाला व्यक्तिनिष्ठ, सगळ्यात महत्वाचे जे सिलेबस मधले आहेत, जे शेवटच्या नंबरचे GH Mead, ठीक आहे, यांच्याबद्दलची चर्चा, हे अप्रत्यक्ष अर्थवादी, कारण नावातच अर्थ आहे ना.
बरोबर, स्वची ओळख, बरोबर, स्वतः, राईट. स्वतः म्हणजे मग तो काहीतरी व्यक्तिनिष्ठची चर्चा असेल, हे समजलं पाहिजे आपल्याला, राईट. ते डिस्कशन आहे. आणि अन्वयार्थवादी म्हणजे या दोघांना जे प्लस करतात, कारण असे काही लोक आहेत, याचं बेस्ट एक्झाम्पल मॅक्स वेबर, अन्वयार्थवादी, फर्स्टेहन मेथड दिली त्यांनी, अंतर्बोध पद्धती. त्यांनी सांगितलं भांडू नका, यांना सांगितलं दोघांना भांडू नका अजिबात, ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला काय करायचं, ओके. मग त्यांनी सांगितलं मॅक्स वेबर यांनी आम्हाला, त्यांनी सांगितलं हे पहा, एक लक्षात घ्या, तुम्हाला एखाद्या सामाजिक वास्तव्याचा तुम्ही अभ्यास करताय, ती वस्तुनिष्ठता आहे मान्य, बरोबर, पण अभ्यास करताना चांगलं आहे का वाईट आहे हे माझा मी शास्त्रज्ञ म्हणून समजता येणार ना. तर म्हणून मग त्यांनी सांगितलं वस्तुनिष्ठ वास्तव्याची व्यक्तिनिष्ठ समज, म्हणून ना अन्वयार्थ इंटरप्रिटेटिव्हिस्ट, अर्थ काढण्याचा प्रयत्न केला, जे दिसतंय त्याचा चुकीचं आहे का बरोबर आहे, गणपती उत्सव पारंपरिक का डीजे, चुकीचं आहे का बरोबर आहे, त्याच्यातून सामाजिक वास्तविकता जास्त चांगली समजली मला. येते लक्षात? कळतंय का? थोडंफार कळतंय का आत्तापुरतं? Yes no? हा, अन्वयार्थवादी मॅक्स वेबर मोठे प्रपोनंट आहेत अन्वयार्थवादाचे. तर हे डिस्कशन करायचंय. तर ह्या विचार शाखांमध्ये आपण ह्या थिंकर्सला विभागणी करतो आणि मग विचार शाखांबरोबर येतात तिसरा कंपोनंट, तो म्हणजे दृष्टिकोन. ठीक आहे, चुकून सहावं झालंय दृष्टिकोन. सहा म्हणजे हा ते असं आहे, सहा दृष्टिकोन आहेत टोटल आपल्याकडे बघायला आपल्याला. ठीक आहे, तिसरा पार्ट पर्स्पेक्टिव्ह, सहा पर्स्पेक्टिव्ह बघायचे आहेत. <clears throat> प्रकार्यवादी, प्रकार्यवादी म्हणजे काय आहे का मग तिकडे सिलेबसमध्ये चौथं युनिट टालकोट पार्सन, बरोबर. टालकोट पार्सन कोण आहेत, काय दिलंय इथे पण लिहिलंय ना टालकोट पार्सन, हा प्रतिरूप चलन. अच्छा इथे नाही दिलंय का तुम्हाला, ठीक आहे हरकत नाही. <clears throat> पाचव्या युनिटमध्ये आहे ते, मला वाटलं इथे, ठीक आहे इथे नसलं तरी चालेल. टालकोट पार्सन आणि आर के मर्टन हे दोघे आहेत प्रकार्यवादी, आपल्याला डिस्कशन करायचंय. त्यातल्या त्यात टालकोट पार्सन आहेत प्रकार्यवादी आणि आर के मर्टन आहेत संरचनात्मक प्रकार्यवादी. ठीक आहे, <clears throat> काय असतो प्रकार्यवाद? फंक्शनलिझम. फंक्शनलिझम म्हणजे सिंपल काय, संस्था बघितल्या तुम्ही, बरोबर, संस्था सांगितल्या मी तुम्हाला, संस्थांचं काहीतरी काम असेल ना, तो काम म्हणजे फंक्शन, सिंपल, ते बघायचं. मग ते यांनी सांगितलं की बाबा व्यक्तीबद्दल पण भांडू नको, त्या वस्तुनिष्ठतेबद्दल पण भांडू नको, मी सांगतो या संस्था नियंत्रित करतात सगळ्यांना, व्यक्तीचं वर्तन कसं होईल हे परिस्थितीनुसार नाही बदलणार, हे संस्था ठरवती.
येते का लक्षात? कुठली संस्था ठरवेल? कुटुंब संस्था ठरवेल, धर्म संस्था ठरवेल, शिक्षण संस्था ठरवेल, राज्य संस्था ठरवेल, या संस्था ठरवतील. येते का लक्षात? <clears throat> Okay. मग त्याला म्हणतात प्रकार्यवाद. कार्य कोणाचं? संस्थांचं कार्य. तो व्यक्तीचं वर्तन हे संस्थांचं कार्य ठरवतं. ठीक आहे, असं यांचं म्हणणं होतं. आत्तापुरतं एवढंच की व्यक्तीचं वर्तन संस्था ठरवते. बरोबर आहे का? आणि हे बरोबर आहे ना? बरोबरच आहे ना, राईट? चूक कोण म्हणेल, तेवढं थिंकर व्हावं लागेल ना चूक होण्यासाठी आपल्याला, राईट? अजून तर सुरुवात आहे आपली. संघर्षवादी. संघर्षवादी म्हणजे कोण? Karl Marx. <clears throat> ठीक आहे, Conflictist theorist Karl Marx. Karl Marx सगळे जितके मार्क्सवादी आहेत ते सगळे संघर्षवादी. ते म्हणतात कायमस्वरूपी त्यांचं म्हणणं असतं की सामाजिक वास्तव्य हे वर्ग संघर्षामध्ये दडलेलं आहे. येते लक्षात? प्रत्येक समाजामध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त वर्ग तयार होतात. ठीक आहे, मग आता ते वर्ग कशावरून तयार होतात ते नंतर बघू, पण दोन किंवा दोन पेक्षा जास्त वर्ग तयार होतात आणि त्या वर्गांमध्ये भांडण चालू असतं कायम, म्हणून संघर्षवाद. मग आता ते भांडण काही काही ठीक वेळेस इतकं पराकोटीला जाईल की ते समाज बदल घडवून आणेल, बरोबर? <clears throat> French राज्यक्रांती, येते लक्षात, की समाज बदल घडवून आणेल. किंवा काही काही काय आहे की जे गरीब वर्ग असेल ते शोषत बसतील, त्याच्याने काही बरं, पण संघर्ष तर चालू राहील ना. सिंपल उदाहरण ना रे. आता तुम्ही मला सांगा, रस्त्याने चाललोय, तुम्ही हे बघितलंय का बऱ्याच वेळा? तुम्हीच अनुभव घेतला असेल असं नाहीये, <clears throat> पण तुम्हाला सिंपल सांगतो की तुम्ही हे अनुभवलं असेल ना, किंवा आता रस्त्याने जेव्हा चाललोय तेव्हा एक टू व्हीलर वाला एक एकदम तोडकी मोडकी 15-20 वर्ष जुनी टू व्हीलर नेतोय बिचारा, आणि एक मोठा फोर व्हीलर वाला आहे, बरोबर? तर टू व्हीलर वाल्याने काहीतरी थोडंफार फोर व्हीलर वाल्याने झालं, थोडंफार काही लागलं पण नाही, काही नाही, पण तो टू व्हीलर वाला जास्तच आरवळ्या मारायला लागतो ना फोर व्हीलर वाल्यावर, बरोबर का? फोर व्हीलर वाला तेवढ्या आरवळ्या मारतो का सांगा बरं? नाही मारत ना. का बरं? काय वाटतं तुम्हाला, काय कारण असेल? त्या पहिलं कारण तर असं आहे की त्या टू व्हीलर वाल्याला त्या घटनेपुरता राग नाहीये, त्याला राग आतला आहे की माझी परिस्थिती अशी आहे आणि मी समाजात असे लोक बघतो की माझ्यापेक्षा खूप चांगल्या चांगल्या परिस्थितीने राहतात, ते मला मिळत नाही. हा आहे संघर्ष. कळतंय का? राईट? तो हा संघर्ष शिकायचा आहे. मग कार्ल मार्क्स पासून सगळे जे मार्क्सवादी आहेत, रॉल डोरेनड्रॉफ वगैरे सगळे पासून तर ARD पर्यंत, यांनी सगळ्यांनी तेच सांगितलं की बाबा नो, समाजात संघर्ष असतो आणि सामाजिक वास्तविकता तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही समाजातला वर्ग संघर्ष समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्याशिवाय सामाजिक वास्तविकता समजत नाही तुम्हाला.
बरोबर आहे का हे पण? आता बोलणार नाही. <laughs> बरोबरच आहे ना, राईट? <clears throat> Yes no? सगळ्या छोटे छोटे, आणि असं नाही बरं का की सर हे तर सगळे फॉरेनचे नावं सांगतायत तुम्ही, मग हे त्यांच्या इथे काय होत असेल? नाही, त्याने त्यांच्या इथे सांगितलेलं असलं तरी ते आपल्या इथे आज लागू होतं. आणि मी जे तुम्हाला सांगितलं 1839 ला लिहिलंय पॉझिटिव्ह फिलॉसॉफी, बरोबर? दास कॅपिटल कधी लिहिलंय कार्ल मार्क्सने? आठवतंय का? 48 नाही रे, 68. ठीक आहे, तेव्हा लिहिलंय. त्याच्यातले बऱ्याच गोष्टी आजही लागू होतात. ओके, सो म्हणून विचारवंत म्हणतो ना या लोकांना की एवढ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. तो एनिवेज, तो संघर्षवादी दृष्टिकोन बघायचा आहे. प्रतिकात्मक संवादवाद, मी सांगितलं तुम्हाला सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम, प्रतिकात्मक परस्पर संवादवाद, सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम. ह्या लोकांचं म्हणणं GH मीड आहेत सिम्बॉलिक इंटरॅक्शनिस्ट. हे खूप कमी लोक आहेत आपल्याला बघायचे, पण आहे हा दृष्टिकोन. हे लोक काय म्हणतात की सर प्रतिकांना म्हणजे मनुष्य, आमचे परस्पर संबंध कसे आहेत तर ते प्रतिकांवरून ठरतात आणि त्या प्रतिकांना, प्रतीक म्हणा किंवा बोधचिन्ह म्हणा, त्या प्रतिकांना किंवा बोधचिन्हांना आम्ही काय अर्थ देतोय त्याच्यावरून आमचे संबंध ठरतात. आता हे असं सांगितलं तर कठीण आहे ना सर, म्हणून तिथे मी येतो ना पिक्चर मध्ये उदाहरणाने, सिंपल, राईट? काय सिंपल उदाहरणाने, आता एक असाच पांढरा कापड आहे तुमच्याकडे, बरोबर? हा एक पांढरा कापड एका बेंचवर इथे पडलेला आहे, ओके, ते आहे एक प्रतीक, बरोबर, एक वस्तू. प्रतीक समजा जड वाटत असेल, आता वस्तू रे बाबा, कापड पडलेला आहे, कापडाचं तुकड पांढरा शुभ्र. दुसऱ्या बेंचवर त्याच पांढऱ्या शुभ्र कापडाला तीन रंग मारून दिलेले आहेत. कुठले रंग? हा, केशरी, पांढरा आणि हिरवा, बरोबर? बदलला का दोघांचा अर्थ? बरोबर? का बरं बदलला? तुमच्यासाठी बदलला, कारण प्रतिकांना तुम्ही अर्थ दिलेला आहे, कळलं? आणि मग त्याच्यामुळे तुमचे सहसंबंध बदलले ना. Yes no? मी जर समजा भारताचा झेंडा घेऊन चालतोय चौकात तर मला छान टाळ्या वाजवतील लोक माझ्यासाठी. मी जर पाकिस्तानचा झेंडा घेऊन चालतोय चौकात तर मला चपला मारतील लोक. प्रतीकांतून सहसंबंध ठरतात, कळलं का? राईट? हे GH मीड सारखे लोक बोलतात, ते डिस्कशन करायचंय आपल्याला. समाजच समजून घेतोय ना सगळं. Yes no? एकाही टक्क्यात असं समाजाच्या बाहेर जातोय का? नाहीच जाणार ना, थिंकर आहेत ते. प्रघटनाशास्त्र, फेनोमेनॉलॉजी, अगेन व्हेरी गुड. प्रघटनाशास्त्र प्रघटनाशास्त्र म्हणजे काय? <clears throat> Edmund हसल्स नावाचे व्यक्ती होते, त्यांनी हे प्रघटनाशास्त्र तयार केलंय नावाची दृष्टिकोन डेव्हलप केलेला आहे. तर त्यांचं काय चर्चा होती? त्यांचं म्हणणं होतं बाबा परत तसंच म्हणजे संरचनात्मक प्रकार्यवाद्यांचं सॉरी प्रतिकात्मक यांच्यासारखंच थोडंफार आहे, पण यांचं म्हणणं आहे ज्या काही घटना आहेत घडतात समाजात त्या घटनांचा वैयक्तिक अर्थ लावला जातो. येतोय लक्षात? आणि वैयक्तिक अर्थामुळे त्यांच्यानुसार त्या घटनांचं सामाजिक वास्तव्य बदलतं, बरोबर? म्हणजे हे जे आहेत हे तिघ कोण आहेत? हे तिघ तिकडचे आहेत, कुठले? हे दोघं आहेत तुमचे पॉझिटिव्हिस्ट आणि हे आहेत नॉन पॉझिटिव्हिस्ट. कारण हे पण व्यक्तीबद्दल बोलले, कारण प्रतीकाला अर्थ कोणी लावला? व्यक्तीने लावला ना. Yes or no? इथे प्रघटना, घटना जी घडते त्या घटनेला अर्थ व्यक्ती लावतोय आणि त्याच्यानुसार अर्थ बदलतोय. सिंपल उदाहरण, सूर्य मावळतो आहे, बरोबर? मावळता सूर्य तो हिरवा काय म्हणतो, पिवळा जो दिसतो मोठा मावळणारा सूर्य, तर तो मावळणारा पिवळा सूर्य बघितल्यावर एखादा कलाकार प्रवृत्तीचा जर असेल तो म्हणेल वा किती छान दिसते प्रकृती, तो फोटो काढेल, चित्र काढेल, बरोबर, व्हिडिओ काढेल, काहीतरी करेल, राईट? दुसरा असेल जो दिवसभर माझ्यासारखा लेक्चर घेऊन थकलेला आहे, पिळलेला आहे, बरोबर, तो काय म्हणेल, चल बाबा झाली एखाद वेळेची संध्याकाळ, बरोबर, आता जरा आराम मिळेल, बरोबर का? बदलला का दृष्टिकोन? Yes or no? घटनेचा अर्थ बदलायला सुरुवात होते कशामुळे? व्यक्ती परतवे. आणि मग तो मग त्याचं सामाजिक वास्तव्य बदलेल ना. तो जो चित्रकार आहे तो त्याचं कौतुक करतोय की मावळता सूर्य किती छान दिसतो, असं आहे तसं आहे. मी त्याला म्हणतोय की संपला बाबा दिवस एकदा तर जाऊ दे, जरा घरी जातो, झोपतो जरा शांततेत. Yes or no? Right? So हे डिस्कशन याला म्हणतो आपण प्रघटनाशास्त्र. <clears throat> लोकनीतीशास्त्र, मग व्यक्तिपरत्व बदललं का म्हणून नॉन पॉझिटिव्हिस्ट आले का? Yes or no? लोकनीतीशास्त्र, <clears throat> लोकनीतीशास्त्र म्हणजे कोण आहेत? तर <clears throat> एथनोमेथोडॉलॉजी, हेरॉल्ड गारफिंगल नावाचे व्यक्ती आहेत, त्यांनीही हा दृष्टिकोन शोधला, लोकनीतीशास्त्र. याच्यात काय म्हणणं आहे, सामाजिक नियम समजून घ्यायचे असतील तर तो नियम तोडून बघितला पाहिजे. ब्रीचिंग एक्सपेरिमेंट केले यांनी, ओके, गारफिंगल यांनी. म्हणजे कसं, उदाहरण सांगतो याच्यावर, हे सिंपल उदाहरणांनी डिस्कशन करायचं ना, राईट? एखादे पालक, बऱ्याच वेळा आता असं डिस्कशन आहे की माझे माझे तुमचे नको, एक्स व्यक्ती आहे, ठीक आहे. तर आता एक्स व्यक्तीचे वडील आहेत डॅड, ओके. आणि आता आधुनिक काळ आहे ना, मग डॅड आणि मॉम, ठीक आहे, राईट. आधुनिकतेत जगतो ना आपण आता, ऍक्च्युली उत्तर आधुनिकता आहे, पोस्ट मॉडर्निझम <clears throat> काय आहे ते पण बघू. तो मग यांनी हे डॅड काय म्हणतात, जिथे जिथे फंक्शनला जातात तिथे म्हणतात, अरे काय माझ्या मुलाने कुठेही लग्न केलं तरी मला काही फरक पडत नाही, बरोबर. कोणत्या काळात राहतो, काय तुझे बुरसटलेले विचार आहे, एकाच जातीत करा, एकाच धर्मात करा, कोणी सांगितलं, बरोबर. कुठेही करू दे, त्याची मर्जी, त्याचो एक व्यक्ती स्वतंत्र व्यक्ती आहे, ओके. मग तो मुलगा ऐकतोय हे सगळं, अरे वा, काही टेन्शनच नाही, बरोबर. मग मुलगा 2 वर्षांनी घेऊन येतो डायरेक्ट घरी, दरवाजा ओपन करतो आणि दरवाजा म्हणतो, पप्पा बघा तुमची सूनबाई आणली आहे. <laughs> मग तो देतो कानात एक मारून पप्पा त्याला, बरोबर. तो म्हणतो, अरे 2 वर्ष तुम्ही तुमच्याकडनं तेच ऐकलं, हे बाहेर तुम्ही काही वेगळं सांगत होते ना, येते का लक्षात? आणि मग आता मी ते केलं तर तुम्ही मारतायत मला, असं कसं? नियम समजून घेण्यासाठी नियम तोडला पाहिजे, तेव्हा तो नियम खरा आहे का खोटा आहे तो समजतो. कळला का? <laughs> आलं लक्षात उदाहरण? हे आहेत लोकनीतीशास्त्रावाले लोक, हॅरोल्ड गारफिंकल. पण परत ते कोण तोडेल नियम? व्यक्ती तोडेल ना, म्हणून नॉन पॉझिटिव्हिस्ट. समजले का? अप्रत्यक्षार्थवादी. तो हे एक आहे. आणि त्याच्यानंतर हे महत्वाचे दृष्टिकोन आहेत 5. आणि मग म्हणून नंतर हे 2 छोटे छोटे आहेत, म्हणजे छोटे म्हणजे मोठे दृष्टिकोन आहेत, नाही तर लगेच चूक असं काही बघू नका माझ्याकडे, पण ठीक आहे. स्त्रीवादी दृष्टिकोन आणि <clears throat> उत्तर आधुनिकवादी दृष्टिकोन. स्त्रीवादी म्हणजे काय? काय असेल स्त्रीवादी दृष्टिकोन? काय वाटतं? स्त्रियांबद्दलचा नाही, स्त्रियांसाठीचा दृष्टिकोन. <coughs> स्त्रियांच्या परिस्थितीवर बोलतो. म्हणजे आता एक याच्या ब्रिटनच्या एक हे आहेत, एक स्त्रीवादी आहेत, फेमिनिस्ट थिंकर आहेत, सिल्विया वॉल्बी. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. त्यांनी पितृसत्ताक पद्धतीबद्दल बोललं की खाजगी आयुष्यात पितृसत्ताक पद्धती कशी काम करते आणि सार्वजनिक आयुष्यात पितृसत्ताक पद्धती कशी काम करते त्याच्याबद्दल. आणि त्यांनी सांगितलं की दोन्ही ठिकाणी पितृसत्ताक पद्धती आहे रे बाबा, आहे का? हा, ते तुम्ही ठरवा, ठीक आहे, राईट. आहे का? <clears throat> आज खाजगी आयुष्यात पण आहे आणि सार्वत्रिक आयुष्यात पण आहे का पितृसत्ताक पद्धती? खाजगी आयुष्यात म्हणजे कुठे? अरे घरी करता पुरुषच का बरं आहे, बरोबर ना? कर्त्याच्या पुढे काय जोडतो? पुरुष. मग कर्ता पुरुषच का बरं आहे? मग सिल्विया वॉल्बी म्हणतात हे चुकीचं आहे, कर्ती स्त्री पण असेल, पण तुम्ही कर्त्याच्या समोर पुढे शब्द पुरुषच जोडून टाकलाय, हे चुकलंय मग, राईट. म्हणजे घरात हे झालं प्रायव्हेट पॅट्रियार्की, आणि पब्लिक मध्ये तर आहेच की स्त्रियांना तुम्ही अशीच कामं देणार, रिसेप्शनचा जॉब मिळेल, बरोबर का? मॅनेजरचा का बरं नाही द्यायचा?
पब्लिक पॅट्रियार्की. येते का लक्षात? राईट. असे भरपूर उदाहरणं डिस्कस करायचे. ॲना ऑकले आहेत. ॲना ऑकले यांचं तर म्हणणं पुढे की जेंडर जे आहे, gender is a social construct असा शब्द वापरतात त्या. जेंडर, आता बघा, सेक्स आणि जेंडर दोन वेगवेगळे शब्द आहेत. येते लक्षात? सेक्स म्हणजे लिंग आणि जेंडर म्हणजे लिंग भाव. लिंगाने जी भेदभाव, लिंगावरून जी भेदभाव होत असेल त्याला जेंडर म्हणतात. ओके, मग यांचं म्हणणं आहे की gender is a social construct, लिंगभाव जे आहे ही एक समाज रचना आहे, समाजाने तयार केलेला आहे. कळतंय का लक्षात येतं? बरोबर आहे का हे? म्हणजे थोडक्यात लिंगाधारित जो भेदभाव केला जातो तो समाजाने तयार केलेला आहे ना, मग तेच म्हणतात ॲना ऑकले. <coughs> समजलं का? <coughs> सिमॉन डी बायोर नावाचे एक अजून आहेत फेमिनिस्ट, त्यांचं तर म्हणणं असं आहे, ते तिथपर्यंत जातात की woman is not born as woman but she made as woman. म्हणजे स्त्री ही स्त्रीचा जन्म नसते घेत, स्त्रीला स्त्री म्हणून बनवलं जातं समाजाकडनं. बरोबर आहे ना हे पण? Yes or no? Simone de Beauvoir नावाचे आहेत ते, त्यांनी सांगितलंय, अमेरिकेचे आहेत ते. <coughs> तो असे बघायचे आपल्याला स्त्रीवादी विचार काय काय आहेत. आणि स्त्रीवादी विचार सेपरेटली डिस्कस नाही करत, सिलेबसमध्ये ते नाही, पण प्रत्येक थिंकर डिस्कस करत असताना त्या थिंकरच्या त्या विचारवंतांवर जेव्हा टीका करू, त्या प्रत्येक टीकेमध्ये स्त्रीवादी विचारवंत येतात आणि ते स्त्रीवादी विचारवंत म्हणतात की हे चुकीचं बोललेले आहे, यांनी स्त्रियांचा विचारच केलेला नाही. कारण कार्ल मार्क्स, उदाहरण सांगतो, कार्ल मार्क्सने जो वर्ग संघर्ष सांगितला त्याच्यात त्याने जो आहेरे आणि नाईरे वर्ग सांगितला, <coughs> या सिल्विया वॉल्बीज म्हणतात की त्या कार्ल मार्क्सने प्रत्येक वेळेस तो भांडवलदार, तो कामगार, तो असा, तो तसा, तो तोच केलेले, ती कुठे आहे? ओके, त्याला चालवणारी ती आहे ना, <coughs> तिचा उल्लेखच नाहीये कार्ल मार्क्सच्या डिक्शनरीमध्ये, खरंच नाहीये. कार्ल मार्क्सने कुठेच तिचा उल्लेख केलेला नाही, फक्त फॅमिली बद्दल थोडंफार बोलतो कार्ल मार्क्स, तेव्हा संदर्भ दिसतो, ते बघू आपण. <coughs> सॉरी, तो असं प्रत्येक विचारवंतांवर टीका केलेल्या दिसतात आपल्याला. येते लक्षात? स्त्रीवादीने, मग तिथे स्त्रीवादी दृष्टिकोन बघायचा आहे. <clears throat> उत्तर आधुनिक दृष्टिकोन काय म्हणतो? काय असेल उत्तर आधुनिक? आधुनिकता तर झाली सर, झाले, आता आपण उत्तर आधुनिकतेमध्ये आहोत. उत्तर आधुनिकता काय असेल? <clears throat> विज्ञानाने खरं काय खोटं काय ते सांगितलं. आता ही पाण्याची बॉटल, <clears throat> विज्ञान काय सांगतंय? वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होणे म्हणजे आधुनिकता, हे लक्षात घ्या. <coughs> त्याच्या पुढे गेलो आता उत्तर आधुनिक. आता <coughs> वैज्ञानिक दृष्टिकोन सांगतो की ह्या बॉटलमध्ये एवढं एवढं पाणी आहे बाबा. ओके, ऑनलाईन वाल्यांना ते खाली दिसणार नाही. ह्या बॉटलमध्ये एवढं एवढं पाणी आहे, राईट. ही काय आहे? फॅक्ट आहे, तथ्य आहे, बरोबर. उत्तर आधुनिक वाले एखादा न्यूज मीडिया चॅनल वाला काय सांगतो तुम्हाला, देखिए इस बॉटल को, किंवा एखादा मार्केटिंग वाला काय सांगेल तुम्हाला, बघा ही आजपर्यंत कधीही न तयार झालेली अशी बॉटल आहे, त्याच्यातलं जे पाणी आहे ते क्रिस्टलाइज्ड वॉटर आहे, बरोबर, जे डायरेक्टली हिमालयाच्या पायथ्यातून आणलेलं आहे. आणि असं काय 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 म्हणून 10 रुपयाचं पाणी तुम्हाला 1 लाख रुपयाला विकतो ना. उत्तर आधुनिकता, जो दिखता है वो नहीं होता है, जो दिखाया जाता है वो होता है. <clears throat> समजलं का? उत्तर आधुनिकतावादी दृष्टिकोन कळलं? सो विज्ञान नाही, <clears throat> वैज्ञानिक दृष्टिकोन मागे पडला आता. आता जे तुम्हाला दाखवलं जाईल, सांगितलं जाईल, उपभोक्तावादी. का बरं पाहिजे ऍपलच? फोनवर तर सगळीकडे बोलता येतं ना. <clears throat> Apple is a status symbol, बरोबर. उत्तर आधुनिकतावादी दृष्टिकोन आहे, कळलं? Coca Cola bring happiness, Cadbury, बरोबर, काय खुशिया मनाव, काय कॅडबरी खाल्ल्याने खुशिया येतात का? सांगितलं जातंय ना तुम्हाला. उत्तर आधुनिकतावादी दृष्टिकोन. भरपूर उदाहरण आहेत आपल्याकडे, काय टेन्शन, ठीक आहे, राईट. तो जे <clears throat> reality reality नाही, जी दाखवली जाईल ती रियालिटी, तो उत्तर आधुनिकतावादी दृष्टिकोन, ते पण डिस्कशन आहे. पण त्याचंही ह्या दोघं, मी जसं म्हणलं, या दोघं दृष्टिकोनांची फारशी चर्चा नाहीये, चर्चा इथून वरची आहे आपल्याला करायची. बस संपला. हे तीन गोष्टी आहेत तुमच्या सिलेबसमध्ये, बाकी काय? ह्या तीन कंपोनंट ज्यांना समजले विषयाच्या व्याप्तीमध्ये त्यांना सगळा विषय समजला समाजशास्त्र.